पालघर जिल्ह्यातील अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती तसेच दारिद्र्य रेषेखालील गरोदर मातांना शासकीय लाभ घेण्याच्या विविध योजना कार्यान्वित असताना डहाणू तालुक्यातील 46 महिलांकडे आधार कार्ड उपलब्ध नसल्याने ते या मातृत्व योजना तसेच इतर शासकीय योजनांपासून वंचित राहिल्याचं दिसून आलंय. यासाठी जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने महसूल व इतर विभागांशी संपर्क साधून या आदिवासी महिलांना आधार कार्ड उपलब्ध होण्यासाठी सहकार्य व समन्वय साधण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. अनुसूचित जाती, जमाती व दारिद्र्य रेषेखालील महिलांना गरोदर असताना जननी सुरक्षा योजनेअंतर्गत वर्षाला 700 रुपये तसेच प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना अंतर्गत वार्षिक 7000 रुपये तसेच या योजनेचा लाभ पूर्वी घेतला असल्यास मानव विकास कार्यक्रमांतर्गत वर्षाला 6000 रुपये अशी मदत पुरवली जाते. याखेरीज गरोदर काळातील बुडीत मजुरी या मातांना थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये DBT वर्ग करण्याची व्यवस्था आहे. याकरिता या महिलांना तपशील व बँक खाते या संदर्भात माहिती संबंधित आशा सेविका अथवा आरोग्य विभागाकडून वेळोवेळी संकलित केले जाते. पालघर जिल्ह्यात विविध आरोग्य संस्थांमध्ये दरवर्षी 20 ते 22 हजार प्रसूती होत असून या प्रसूत आरोग्य संस्थांमध्ये होण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून जनजागृती व प्रोत्साहन दिले जाते. या संदर्भात पाठपुरावा करताना पालघर जिल्ह्यातील एप्रिल ते जुलै 2025 दरम्यानच्या काळात सुमारे 3500 गरोदर मातांनी शासनाच्या प्रसूती काळादरम्यान असणाऱ्या विविध योजनांचा लाभ घेतला नसल्याचं आढळून आलंय. या संदर्भात जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष चौधरी यांनी पाठपुरावा केल्यानंतर ही संख्या 46च्या जवळपास आल्याचं दिसून आलंय. या संदर्भात आशा सेविका, अंगणवाडी सेविका व आरोग्य कर्मचाऱ्यांनी तपासणी केली असता डहाणू तालुक्यातील 46 गरोदर मातांकडे आधार कार्ड व ते काढण्यासाठी आवश्यक कागदपत्र नसल्याचं दिसून आलंय. या गरोदर मातांना स्थलांतरापूर्वी शासकीय योजनेचा आर्थिक लाभ घ्यावा यासाठी संबंधित तहसीलदारांच्या मदतीने विशेष शिबिरांचे आयोजन करणे अथवा सेतू केंद्रामार्फत कागदपत्रांची उपलब्धता करून आधार कार्ड काढण्यासाठी प्रयत्न करावेत. यासाठी आरोग्य विभागाकडून डहाणूच्या तहसील कार्यालयाशी संपर्क साधण्यात येत आहे. याचबरोबरीने तलासरी येथील 4, वसई येथील 10 तर मातांनी देखील शासकीय योजनांचा लाभ घेतला नसल्याचं आढळून आले असून त्या संबंधात अधिक तपासणी सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. The police news bureau, Palghar.